नमस्कार, मी आज तुम्हाला सूक्ष्म व्यायाम दाखवणार आहे ज्यामुळे सांधे मोकळे होतात आणि स्नायू लवचिक होतात. सूक्ष्म व्यायाम केल्याने रक्तसंचालन सुधारते, त्यामुळे वात दोष कमी होतो, शरीरात ऊर्जा प्रवाह वाढतो आणि शरीर निरोगी राहते. तर सूक्ष्म व्यायाम करण्यासाठी फक्त 5 मिनिट लागतात. लक्षपूर्वक बघा आणि दररोज करा निरोगी शरीर ठेवण्यासाठी. तर चला सुरुवात करूया. पायात थोडं अंतर घ्यायचं आहे, बोटं असे इंटरलॉक करायचे आणि श्वास घेत टाचा उचलायचे आहे. 1, श्वास सोडत खाली. 2, श्वास घेत टाचा उचलायचा, श्वास सोडत टाचा खाली टेकवायचा. 3, 4, 5, 6. हे होतं ताडासन. पायात थोडं अंतर घ्यायचं, त्याचप्रमाणे बोटं इंटरलॉक करायचे, श्वास सोडत उजव्या बाजूला, श्वास घेत मध्ये, श्वास सोडत डाव्या बाजूला, श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजव्या बाजूला. 2, 3, 4, 5, 6. कमरेवर हात ठेवायचे, कंबर फिरवायचं उजवीकडून डावीकडे 3 वेळेस. कटी संचालन. 1, 2, 3, रिवर्स. 4, 5, 6. कटिशक्ती संचालन. 1, 2, 3, 4, 5, 6. खांद्याच्या सरळ रेषेत पाहिजे हात. शोल्डर रोटेशन. या असे या ठिकाणी खांद्यावर दोन्ही हात ठेवायचे. 1, 2, 3, रिवर्स. 4, 5, 6. मनगटाचा व्यायाम. 1, 2, 3, 4, 5, 6. बोटांचा व्यायाम. बोट असे टाईट करायचे आणि 1, 2, 3, 4, 5. मानेचा व्यायाम. श्वास सोडत खाली बघायचं, हळूहळू स्लो नेक स्ट्रेचिंग. श्वास घेत आकाशाकडे बघायचे, परत श्वास सोडत खाली जमिनीकडे बघायचे.
उजवीकडून डावीकडे स्लो नेक स्ट्रेचिंग, हळूहळू मान फिरवत डाव्या बाजूला आणायची आहे. श्वास श्वास नॉर्मल. डावीकडून उजवीकडे एकच राऊंड घ्यायचा फक्त. यानंतर एक पाय असा गुडघ्यातून फोल्ड करून उचलायचा, बोटं इंटरलॉक, जानू संचालन. गुडघ्याला जानू म्हणतात संस्कृतमध्ये. 1 2 3 4 5 6. पाय फक्त गुडघ्यातूनच फिरला पाहिजे. Leg change. 1 2 3 4 5 6. पायात असं अंतर घ्यायचं, हा पाय थोडा क्रॉस ठेवायचा आणि हा पाय असा सरळ. आता ॲक्च्युली हे सूक्ष्म व्यायाममध्ये नाही, पण ही ॲडव्हान्स स्ट्रेचिंग आहे, ही करणं खूप जरुरी आहे. कारण याने काय होतं तर इथली मसल जी असती ही मसल स्ट्रेच होती. ही मसल स्ट्रेच झाल्यानंतर लवचिकपणा येतो, जानुशीर्षासन करता येतं योगामध्ये. परत पश्चिमोत्तासन पण करणं सोपं जातं. तर बघा, हाताची घडी अशी करायची, या ठिकाणी स्पर्श करायची आणि अशी स्पर्श करत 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 खाली जायचं. 1 2, हा पाय असा झाला नाही पाहिजे. 3 4 5 6. Leg change. त्याच पद्धतीनं हा पाय एकदम व्यवस्थित ठेवायचा, असा हलवू द्यायचा नाही थोडा पण. 1 2 3 4 5 6. यानंतर बसलेले 2-3 आहे सूक्ष्म व्यायाम दाखवतो. बद्धकोनासन म्हणतात त्याला. फक्त 30 सेकंद करायचं आहे फक्त हे, किंवा 15 सेकंद केलं तरी चालेल. याने या बद्धकोनासनाने युरिनरी ब्लॅडरच्या समस्या कमी होतात, किडनीचं फंक्शन सुधारतं. पायाशी लांब करायचे, हात पाठीमागे टेकवायचे. आता घोट्यांपासून खालचा व्यायाम.
1, 2, 3, 4, 5, 6 असे मागे पुढे पण करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6. तर या पद्धतीनं सर्व सूक्ष्म हालचाली आहे. दररोज केल्या तर 100% फरक पडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.